नमस्कार मंडळी, आपण जे ही केळी पाहत आहेत तर हे जैन कंपनीने तयार केलेली टिश्यू कल्चरमध्ये जे नाईन ही व्हेरायटी आहे. या व्हेरायटीबद्दल नेमका काय माहिती आहे किंवा शेतकऱ्यांना या व्हेरायटीचा काय फायदा आहे, आपण जैन कंपनीचे जे काही एम्प्लॉय आहे तर यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर नमस्कार दादा, शेतकऱ्यांना ही जी आपण केळी बघत आहे तर मला ही केळी खूप आवडली, तर नेमकं हे केळीचे वैशिष्ट्य काय आहे शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार. बरोबर. बघा शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही जैन इरिगेशन सिस्टम लिमिटेडची जी G nine company G nine नावाची व्हेरायटी आहे, ही टिशू कल्चर टेक्नॉलॉजीने तयार केलेली व्हेरायटी आहे. आता ही जी तुम्ही बाग मागे पाहतात ती बाग बावीस जून रोजी म्हणजे ही लगभग साडेपाच महिन्याची बाग आहे आणि आता हिला जेमतेम एका महिन्यात निसवणीची चालू होईल. या व्हेरायटीचं जे तुम्हाला क्वालिटी जर सांगायची झाली तर युनिफॉर्म तुम्ही आता ही जर बाग पाहिली तर युनिफॉर्मिटी याच्यात जास्त राहते, डिसीज रेजिस्टन्स ही व्हेरायटी राहते आणि हिच्यामध्ये जे तुम्हाला रोप शेतावर मिळते ते संपूर्ण व्हायरस इंडेक्सिंग झालेलं, संपूर्ण उच्च क्वालिटीच्या मदर नर्सरीमधून उचललेलं हे रोप राहते. आणि याचं उत्पन्न जसं की सर्व शेतकरी बंधूंना माहीतच आहे की आपण दरवर्षी अकरा ते बारा कोटी वृक्ष किंवा केळीचे सॅपलिंग्स सर्व शेतकऱ्यांना पूर्ण भारतामध्ये देतो. तरी याचं वजन जर झालं तर या केळीला बेसिकली काळ्या मातीची गरज नसते, पण आता तुम्ही बघतच आहात की आपण काळ्या मातीत सुद्धा केळीची उत्कृष्ट बाग निर्माण केलेली आहे.
हो.
जैन टेक्नॉलॉजीनुसार जर आपण काही बेड केले, मल्चिंग केली, डबल लॅटरल सिस्टमवर जर आपण केळीचं उत्पादन घेतलो तर केळीसारखं पीक जे म्हणजे आपण बेनिफिट कॉस्ट रेशो म्हणतो ते केळीसारख्या पिकाच्या पेक्षा दुसऱ्या पिकाचा नाही.
बरोबर. तर इथे आपल्याला एक सिस्टीम आवडली, डबल थिंबक जे आपण टाकलेला आहे म्हणजे ड्रीप टाकलेला आहे, तर याचा नेमका फायदा काय होतो आपल्याला शेतकऱ्यांना?
बरोबर बरोबर. बघा डबल डबल याला जे आपण डबल लॅटरल सिस्टम म्हणतो, या डबल लॅटरल सिस्टमचा एक असा फायदा आहे की केळीचे जे आहे केळीवर जास्त स्प्रेची गरज नाही.
इकडे शेतात. हा हा नाही हा बरोबर
केळीचा जे खेळ आहे सगळा तो त्याच्या रूट्सवर आहे. आणि जर आपण सिंगल लॅटरल हे जे आपण सिंगल लॅटरल जर टाकलं तर सिंगल लॅटरलवर आपले चाळीस पर्सेंट रूट जे आहे ते ऍक्टिव्ह राहतात आणि केळीचे जे ऍक्टिव्ह रूट झोन राहतो तो पहिल्या तीस सेंटीमीटर मध्ये राहतो.
बरोबर हा
म्हणजे जे आपले खतं ड्रीपने जाणार ते पहिल्या तीस सेंटीमीटर एक फुटापर्यंत सगळा खेळ आहे.
ते एक एक फुटापर्यंतच. बरोबर.
तर आपण जर डबल लॅटरल टाकलं तर आपलं या प्रकारे काय होईल, आपलं ऐंशी टक्के रूट झोन ऍक्टिव्ह राहील आणि जे आपण खतं देतो त्याची जे फर्टिलायझर यूज इफिशियन्सी आहे किंवा खताचा जे वापर आहे तो चांगल्या रीतीने होईल आणि जेवढे खतं देतो तेवढे झाडाला मानवतील.
अच्छा, म्हणजे आपण दोन्ही साईडने जर खताचा पुरवठा केला तर आपल्याला जी मुळे आहे तर हे दोन्ही साईडनं अपटेक घेणार, त्याच्यामुळे आपल्याला फायदा सुद्धा चांगला होऊ शकतो.
बरोबर, शंभर टक्के फायदा नक्कीच. बरोबर
तर एकंदरीत ह्या एका घडाचं वजन, आता शेतकरी आमच्या मराठवाड्यामध्ये किंवा आमच्या विदर्भामध्ये घडच म्हणतात, एका घडाचं वजन किती जातात ॲव्हरेजमध्ये?
बरोबर. जनरली एका घडाचं वजन ॲव्हरेजमध्ये अठ्ठावीस किलो ते काही शेतकऱ्यांचं जे ज्यांच्या रेताड जमिनी आहेत, जमिनीला चांगला निचरा आहे, ते चाळीस किलो पर्यंतही घड आहेत.
हा, तर ही आपले जैन कंपनीची कोणती व्हेरायटी आहे?
बघा जैन कंपनी बहुतांश सगळ्याच व्हेरायटी देते जवळपास.
हा.
नेंद्रन, इलाकी, पुवन, रेड banana, बंथल आणि सुपर नेंद्रन.
हा.
आणि ही जी सर्वात जास्त आपली फेमस व्हेरायटी आहे ही व्हेरायटी जी नाईन व्हेरायटी आहे.
हा.
जी नाईन व्हेरायटी यासाठी की हिची जी हाईट आहे ही बाकीच्या व्हेरायटीपेक्षा कमी आहे आणि वाढीलाही उत्कृष्ट आहे आणि उत्पन्नालाही चांगली आहे.
हं. अच्छा, म्हणजे तुमच्या ज्या बाकी व्हेरायटीपेक्षा ही व्हेरायटी बेस्ट आहे असं म्हणायला हरकत नाही.
ही व्हेरायटी आपल्या वातावरणानुसार बेस्ट आहे. नाहीतर मग जे रेड banana आहे तिला पंच्याण्णव रुपये किलो ही रेट मिळतात आणि या केळीला आपल्या दहा ते पंचवीस रुपये पण रेट मिळतात.
हा, बरोबर. राईट. हो, आता सध्याच मध्ये आपल्याला म्हणजे न- दीड हजार रुपये म्हणजे दीडशे रुपये याला पंधरा रुपये किलो हे सुरू आहे.
हो हो.
तर आपण जर एकंदरीत विचार केला तर हे किती महिन्याचं पीक आहे? आता नवीन शेतकरी लागवड करतात भरपूर.
तर शेतकरी बंधूंनो, हे जे पीक आहे पूर्ण अकरा महिन्याची याची लाईफ सायकल आहे. अकरा महिन्यात हे पीक पूर्ण हार्वेस्ट होऊन जाते. यथा कदाचित जर काही थंडीचं वातावरण वगैरे बल बदललं तर आपण याला बारा महिन्याचा याचा कालावधी पकडू शकतो.
हा.
बाराव्या महिन्यात याला जे आपण हे पीक आहे हे हार्वेस्ट करतो.
हा.
परंतु याच्या खालून जे पिलं निघतात, नवीन नवीन जे पिलं निघतात, हे आपण जेव्हा आपली साठ टक्के फ्लावरिंग होते त्याच्यानंतर यातला आपण एक पील सोडून द्यायचा.
हा. हा. हा.
हा पील नंतर वाढेल. जेव्हा आपली या फ्रेश पिकाची हार्वेस्टिंग होईल तेव्हा हा पील आपला ऑलरेडी चार महिन्याचा असेल आणि मग याचे पानं काढून हा पील आपण वाढू देऊ, म्हणजे आपली एक नवीन बाग तयार होईल.
अच्छा. नवीन बाग
आणि या बागे या बागेला या दोन्ही बागेला वीस महिन्यात दोन उत्पन्न आपण या केळी वृक्षापासून घेऊ शकतो.
करू शकतो. तर बघू शकता ही थोडीशी आपल्याला एक वेगळी माहिती वाटली. म्हणजे आपण जी ऊस पिकामध्ये खोडवा वगैरे घेतो त्याच प्रमाणामध्ये आपण केळीपासून सुद्धा खोडवा घेतो.
बरोबर बरोबर.
कारण माझ्या वि- विदर्भामध्ये असं मी भरपूर ठिकाणी बघितलं नाही, परंतु ह्या टिशू कल्चर लावण्याचा फायदा हा होतो की आपण एक रूट तोडल्यावर म्हणजे एक झाड तोडल्यावर खालून जो त्याला कोंब येते किंवा पील येते, आपण याची संगोपन करून याच्यापासून सुद्धा उत्पादन घेऊ शकतो. हे एक शेतकऱ्यांसाठी चांगलं बेनिफिटची गोष्ट आहे. तर अं, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता अजून तुमच्या मते समजा की लागवड करण्यासाठी चांगली आहे का बा?
शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला केळीची लागवड करायची असेल तर केळीचा हे फायदा खूप प्रमाणात आहे. केळीची लागवड करा. केळीचं लागवड ही जी बाराही महिने चालते. सर्वात पहिल्यांदा जे आपले दादा आहेत यांच्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत मार्फत म्हणा किंवा फील्ड व्हिजिटच्या मार्फत म्हणा, सर्वात पहिल्यांदा तुमचं नॉलेज वाढणं गरजेचं आहे. दोन तीन बागा पाहून या, त्यानंतर लागवडी करा, माहिती गोळा करा. जसे वर्धामध्ये एक आपले कुंदनभाऊ वाघमारे पवनारचे शेतकरी आहेत, त्यांनी यावर्षी रिसेंटली आता पाच एकर केळी लागली, पंच वीस ते पंचवीस लाखाचं त्यांनी उत्पन्न घेतलं फक्त पाच एकरात.
बरोबर. अच्छा.
तर असे भरपूर शेतकरी आहेत, त्यांना व्हिजिट करा. तुमचे जे काही यूट्यूब चॅनल्स आहेत त्याच्यावरून तुम्ही माहिती गोळा करू शकता. केळीची जी ऑथेंटिक लाईव्ह तुम्हाला माहिती मिळेल, जी प्रत्येक प्लॉटवर जाऊन घेणे शक्य नाही, ते तुम्ही अशा जे सोशल मीडिया आहे या प्लॅटफॉर्मवरून माहिती पण गोळा करू शकता आणि केळी लागवड नक्की करा, नक्की तुम्हाला फायद्याचा ठरेल.
हा. तर अ, सर आपण शेतकऱ्यांना महत्वाचं असते की बॅलन्स पीक. आता आपण केळी पकडली, परंतु आता शेतकरी ऊस लावतात, टमाटर लावतात, भरपूर सारे पदार्थ पिके लावतात.
बरोबर बरोबर बरोबर.
परंतु आपण जर बॅलन्स शीटचा उपयोग म्हटलो किंवा विचार करतो म्हटलं तर आपण जर दुसरे पीक आणि केळी पीक याच्यामध्ये खर्च प्लस उत्पन्न नेमके आपल्याला नफा किती मिळू शकते दोन्ही बॅलन्समध्ये?
हम्म हम्म. बघा, जनरली जे विदर्भात पिकं होतात त्याचा वन is to one असा जे बेनिफिट कॉस्ट रेशो म्हणतो आपण, वन is to म्हणजे जेवढे गुंतवले तेवढे आले.
हा. हा.
पण केळीचं तसं नाही. आता केळीमध्ये एकरी जे ड्रीप पकडून एक सव्वा लाख रुपये खर्च एकरी येतो.
हा. हा. अच्छा.
पण त्यामध्ये तुम्हाला केळीमध्येही आता M R E G S through subsidy चालू झाली, जवळपास वीस महिन्या पंचवीस महिन्यात अडीच लाख रुपये सबसिडी मिळत आहे. ड्रीपवरही तुम्हाला सत्तर ते ऐंशी पर्सेंट सबसिडी मिळत आहे.
राईट.
आणि याचं उत्पन्न जर बघितलं तर याला मिनिमम रेट आठ रुपये राहतोच. तर आपण हा हा आपण जर मिनिमम रेटनेही पकडले तर याचे एकरी पस्तीस टन ते चाळीस टन उत्पन्न होते.
रात आठ, आता सध्या दहा बा पंधरा रुपये चालू आहे. हा.
तर एकरी त्या हिशोबाने जरी गेलं तर तीन साडेतीन लाख रुपये होतात. तरी खर्च वजा जरी गेला तर याला दोन लाख नेट प्रॉफिट आपल्याला एकरी उरतो.
म्हणजे न एका वर्षामध्ये आपण दोन लाख रुपयाचं उत्पादन.
हा, आणि जर चांगला रेट मिळाला, जर डिसेंबरच्या मार्चच्या लागवडी असल्या, जनरली मार्च आणि डिसेंबरच्या लागवडीला रेट चांगला मिळतो.
हा. बरोबर.
जर रेट चांगला मिळाला तर एकरी सात सात लाख, पाच पाच लाख, आठ आठ लाख करणारी मिळतात.
अच्छा, म्हणजे आपण जर घडाची साईज योग्य आली तर आपण उत्पादनामध्ये सुद्धा प्लसही राहू शकतो.
बरोबर. हा, शेतकऱ्यांना माझी एक अशी विनंती आहे की तुम्ही क्वांटिटी प्रोडक्शनपेक्षाही क्वालिटी प्रोडक्शनवर जर ध्यान दिलं तर तुम्हाला नक्कीच त्यापेक्षा जास्त फायदा होईल.
तर अच्छा, तर आता जे व्हिडिओ शेतकरी बघतात तर भरपूर शेतकरी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करेल, तुमचं नाव सांगून त्या शेतकऱ्यांना.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, मी जैन इरिगेशन सिस्टम लिमिटेड येथे ॲज अ ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम करतो. विदर्भाचा पूर्ण एरिया मी बघतो आणि माझा नंबर जर तुम्हाला कधी कॉन्टॅक्ट करायला झालं तर मी नंबर देतोय खाली, nine four double two double seven five nine two eight.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या नंबरवर जाऊन अधिक माहितीही घेऊ शकता. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच होता की मला ही बाग आवडली, मी प्रदर्शनीमध्ये अकोला येथे आलो, अमरावती येथे आलेलो आहे. तर नेमकं ह्या व्हेरायटी थोडंसं मला वेगळं वाटलं, कारण मी जे बघतो माझ्या एरियामध्ये त्याच्यामध्ये थोडा फरक वाटला. तर शेतकऱ्यांना नवीन माहिती पोहोचवणे हेच आपलं एक उद्दिष्ट आहे आणि तेच आपलं समोर पण असणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला फक्त या व्हिडिओमधून माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामधून कंपनीचा प्रचार प्रसार नाही, फक्त माहिती देणे हाच माझं उद्दिष्ट आहे. आणि दादांनी सुद्धा आपल्याला खूप चांगली ही माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त केळी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.